shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस मे दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि आज आलेली आहेत वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशीच गौतम बुद्धांचा जन्म झाला. गौतम बुद्ध हे भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो. या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान, दान आणि पूजा केली जाते. वैशाख पौर्णिमा किंवा बुद्ध पौर्णिमा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून खूप विशेष अशी अतिशय शुभ तिथी जी आहे तर ती मानली जाते. आणि या बुद्ध पौर्णिमेला गजलक्ष्मी राजयोग जो आहे तर तो तयार झालेला आहे. यामुळे या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी वृषभ राशीमध्ये गुरु आणि शुक्र यांच्या युतीमुळे गजलक्ष्मी राजयोग हा तयार झालेला आहे आणि या योगामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्रत्येक व्यक्तीला मिळेल. जो व्यक्ती अगदी मनापासून लक्ष्मीची उपासना आराधना करेल त्या व्यक्तीला लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आणि त्यामुळेच या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य, अलक्ष्मी, गरिबी ही नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी सहा नंतरनं अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. ज्यांना शक्य आहे त्यांनी सहा ते आठ जो टायमिंग आहे या टायमिंगमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते ना ती लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरातली अलक्ष्मी ही घराबाहेर घालवण्यासाठी आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करण्यासाठी खूप महत्त्वाची वेळ मानली जाते. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची उपासना आणि सेवा उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य, सुख समृद्धी प्रदान करत असते.
आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील अलक्ष्मी, आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, त्याचबरोबर घरामध्ये काही नकारात्मकता असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, काही इडापिडा असेल तर ती आपल्या घरातून आपल्याला बाहेर काढायची आहेत, जेणेकरून आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे, त्यामुळे आपल्याला आवर्जून हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये तुम्हाला एक चमचाभर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. एक चमचाभर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्याचबरोबर पाच तुम्हाला जे काळे मिरे असतात तर ते घ्यायचे आहेत. काळे मिरे जे आहेत तर ते आपल्या वास्तुशास्त्रामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूपच प्रभावी मानले जाते. यामुळे पाच काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि थोडंसं तुम्हाला खडे मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. खडे मिठाबद्दल तुम्हाला काही विशेष सांगायची गरज नाही, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की खडे मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी किती प्रभावी मानले जाते. यामुळे थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत आणि जर तुम्हाला हातात घेणं शक्य असेल तर तुम्ही हातात देखील घेऊ शकता. यानंतर काय करायचं, ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या वस्तू सर्वप्रथम आपल्या देवघरावरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या घरात जी मुलं असतात, लहान मुले, मोठी मुलं, त्या सर्वांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या. आजारी व्यक्ती असेल घरामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीची प्रगतीच होत नसेल, प्रत्येक कामात त्या व्यक्तीला अपयश येत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही सात वेळा उतरवून घेऊ शकता. त्याचबरोबर या वस्तू आपल्या घराच्या जे कोपरे आहेत त्या कोपऱ्यांमध्ये सुद्धा तुम्हाला टच करायचे आहेत आणि हा उपाय करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून तर खालीपर्यंत सात वेळा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या. यानंतर या वस्तू तिथून उतरवल्यानंतर पुन्हा घरात आणायच्या नाही, तसेच तुम्हाला बाहेर घेऊन जायचे आहे आणि बाहेर घेऊन गेल्यानंतर ना तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहे. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि आपलं जे काम आहे तर ते काम तुम्हाला करायचं आहे. जेव्हा आपण या वस्तू फेकताना पुन्हा मागे फिरून पाहतो तर तिथली नकारात्मकता जी आहे तर ती पुन्हा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे हा उपाय करताना कुणाशी बोलू नका, आणि उपाय करून झाल्यानंतर ना स्वच्छ हातपाय धुवूनच तुम्हाला तुमची कामं जी आहेत तर ती करायची आहेत. तर अशा पद्धतीने हा एक उपाय आपल्या घरामध्ये आज आपल्याला करायचा आहे. ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्या वस्तूंमध्ये तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर काही हरकत नाही, जेवढ्या असेल तेवढ्या तुम्ही घेऊ शकतात. कारण ह्या ज्या वस्तू आहेत ना या सगळ्या नकारात्मकता वाईट शक्तीचा नाश करणाऱ्या वस्तू आहेत आणि यामुळे एखादी वस्तू यामध्ये नसेल तर काहीच हरकत नाही, ज्या आहे त्या घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मूल हे असतंच आणि प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांची उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलं हट्टीपणा करतात त्यामुळे आई-वडिलांची सुद्धा चिडचिड होत असते. मुलांनी शांत राहावं, मुलांची प्रगती व्हावी, मुलांनी सांगितलेलं सर्व काही ऐकावं, मुलांना कुठले दोष लागू नये असं प्रत्येक आई-वडिलांना वाटतं. आणि म्हणूनच एक उपाय मी तुम्हाला सांगत आहे, तो उपाय तुम्हाला आज मुलांसाठी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, यासोबत थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे. या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आणि या तीन वस्तू आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायच्या. उतरवत असताना तुम्हाला बघा येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे, मुलांची इडापिडा नजरदोष ही निघून जाऊ दे आणि मुलांना सुख शांती समृद्धी लाभू दे असं म्हणायचं. या वस्तू डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायच्या आणि तुम्हाला या वस्तू तुमच्या घरामध्ये एखादी पंती घ्या, त्यामध्ये कापराच्या वड्या टाकून तुम्हाला या जाळायच्या आहेत किंवा तुम्ही गावाकडे राहत असेल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू जाळू शकतात. बघा, या वस्तू जाळल्याने आपल्या मुलांची नजरदोष असेल, काही इडापिडा असेल तर ती सुद्धा जळून जाते आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं, मुलांचा हट्टीपणा कमी होतो, चिडचिडेपणा कमी होतो आणि यामुळे बघा आई-वडिलांना सुद्धा आपल्या मुलांचा अभिमान हा वाटायला लागतो. यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो नक्की आज मुलांसाठी करू शकता. अशा पद्धतीने हा दोन उपाय तुम्हाला आज करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.